म्हणजे आपला पाहून हिंदी, थोडंफार हिंदी पण शिकू.
आवाज येतोय माझा?
हॅलो गायू.
ज्याचा हळदी कुंकू झाला, वाण घेतला त्याने तिथं जाऊन उखाणा
गायू, हट ना.
तर गायू इथं खूप पिलूला दमवायला लागली. तर व्हिडिओ बघा, ठीक आहे. परत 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 ही मोका येणार नाही. आणि आम्ही खूप एन्जॉय केलं बरं का, खूप. म्हणजे इथं ओळख चाललेली आहे आमची. आणि हे का इथं वाण द्यायचं चाललेलं आहे. पिल्लू व्हिडिओ बनवते आणि त्या ताई सांगायला लागलेत. आता माझ्या शेजारी बसलेत ना, त्या ताई नवीन आलेत, म्हणजे मला ओळख द्यायला लागलेत. दादा लोक पण थांबलेत, कोण ड्युटीवर गेलेत. इथं असं नाही ना, युनिट असलं की आपली टाईम सुट्टी भेटते. आणि गाणे खूप जोरजोराने लागलेत आणि सगळ्यांच्या हिरव्या साड्या असं म्हणून सांगितलेलं. कुणापाशी कलर असेल नसेल म्हणून का नाही, ज्याच्यापाशी हिरव्या आहेत त्यांनी हिरव्या घातल्या. ह्या ताई म्हणते उखाणं घ्यायचं, तर सर्वांनी उखाणं पण घेणार आहे नक्कीच बघा. तर ह्या शेजारी माझ्या बसलेत ना ताई, ह्या नवीन आलेत, तर त्या मला कुठं होत्या काय होत्या त्या विचारतेत. आणि खूप छान छान ओळख्या झालेत, खूप बहिणी भेटलेत. तर हे का सगळ्यांची इथं चाललेत, पाया पडाय सांगतेत, शिकवायला लागलेत. आता नवीन नवीन असतील ना, तर खूप एन्जॉय चाललेला आहे बरं का, खूप मस्ती. तुमच्या जयूला तुम्ही, मी जी 2 वर्षात मी ही पहिल्यांदाच, ह्याच्या आधी पण होते, पण अशा एवढ्या ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळे ना म्हणजे दिवस या लागलेत बघायला, ठीक आहे. तर एन्जॉय चाललेला आहे. हे बघा, बारकी मुलं पण आहेत भरपूर, ताई लोकं पण आहेत. आणि पुढं बघा उखाणे घेणार आहेत बरं का आता. <laughs> गायू खूप दमवायला लागली पिलू पिलू. तर सर्व खूप आहेत, खूप लेडीज जमा झालेले. आता पावसाचं पण वातावरण झालेत. काही दादा लोकांनी एक दोन दोन तीनच असतील, ते पण ड्युटीवर आहेत ना सर्व. ह्या टायमाला कोण सुट्टी देत नसतं, तर आम्ही सर्व बसलेलो आहे. पण खूप बघा, ही साईडला बसलेत ना ती राजस्थानच्या आज्या, इकडून तिकडून, म्हणजे सर्व त्यांना नवीन नवीन बघायला भेटतं. हे असं त्यांनी कधीच पाहिलं नाही, ठीक आहे. ते म्हणतात ना, तुम आप में बहुत अच्छा होता है ये ती लय, म्हणजे त्यांना लय मजा येते आपल्याला असं बघून. तर आम्ही बोलायला लागलो आहे बघा. ह्या ताईंना म्हणलं हळदी कुंकू लावून घ्याव्या आणि माझ्या शेजारी जेवढे बसलेत म्हणलं त्या माहिती देते. सगळ्यांना म्हटलं लावून घ्यायच्या. ह्या पण माझ्या क्वार्टरच्या समोरच्याच आलेत. ह्या नेव्ही ब्लू आता मी लावलं ना ताई ना, स्काय ब्लू, नेव्ही ब्लू म्हणते. ह्या ताई पण माझ्या ब्लॉकपाशीच आले. तर चला, पूजापाठ पण चाललेली आहे. तर हळदी कुंकू पण लावून आणि गाणी खूप खूप जोर जोरानं चाललेत. कुणाचा आवाज कुणालाच कळेना, इतकं वरडावरडी चाललेली आहे. त्यात गायू पिलूला खूप दमवते. <laughs> तर खूप मजा केली बरं का. तर हे बघा, गाणी लागली देवाची. आता गायू येईल बघा. गायूचं पाय टेकणं झाले, पण गायू इतकी आनंद आहे ना, मुलांसोबत डान्स करते. आणि चालले ते वांद्याचे हळदी कुंकू. हे बघा, पाठीमागे असं चाललेलं आहे. तर दादा लोकांची पण धावपळ चाललेली आहे. हे का गायू काय मागते. गायूचं तर वेगळंच, त्याची केस कटिंग झालेत, पण दोन चोट्या हवेच त्याला. मम्मापाशी चाललेली आहे. मम्माला बघा आता हळदी कुंकू लावणार, प्यार करते तिला. आठवण आली मम्मीला, मम्मीला पा करेल. तर बघा अशी पा करते. तिथं लाव म्हणते, मागं आंटी लावलेत ना तसं लाव. तर मी म्हटलं चल लावते. तर लावलं, गाई खूप खुश झाली. तर बघा कसं बघतंय. आणि आता कटोरी माझी घेऊन पूर्ण हळदी कुंकू सगळं सांडून टाकल. म्हणजे खेळायला घेऊन जाती सगळं. तिला हळद कुंकूची लई आवड आहे. तर सगळ्यांना बघा कशी डोळ काढून काढून बोलायला लागली. डान्स बघा तिचा, <laughs> पळाली. तर लई म्हणजे लई मस्ती केली गायूने पण, आम्ही पण मस्ती केली.
क्या कर रहे हो? आजा भाई.
गरमी व्हायच लागली.
चला की.
बॉडी बिल्डिंग के लिए स्टेरॉइड्स नहीं. I try.
तर गाणी खूप जोर जोरानं चालू आहेत ना, खूप म्हणजे खूप जोरजोरानं. तरी पण बघा वर डेकोरेशन वगैरे कसं केलेलं आहे. पिलू व्यवस्थित दाखवत आहे, दादा घरात अभ्यास करत आहे, गायू डान्स करते. तर आम्ही सर्वजण बहिणी असं बसलोय. तर राजस्थान इकडचे सर्व ताई लोक, आजी वगैरे येतात बघायला. तर खूप आनंद होतो बरं का. रात्रभर इथं खूप काय म्हणजे डान्स वगैरे खूप चालतं. आणि गायू पण बघा कशी एन्जॉय करत आहे. इथं तर आज खूपच मस्ती केलेली आहे. आणि उखाणे वगैरे कसं घेतो बघा बरं का, हसू नका. उखाणे वगैरे खूप छान छान घेतले सर्व ताईंनी. तर मला तर खूप काय शिकाय भेटलेलं आहे उखाणे वगैरे. तर ह्या माझ्या शेजारी बसलेत ना, ह्या ताई नवीन आलेल्या आहेत. गाणं चालू आहे ते पण हाय हॅलो तुम्हाला सर्व केलेलं आणि बोललेल्या. हीच लिंक त्यांना पाठवणार आहे मी, कारण खूप सारे आता माझ्या ह्याच्यातून हे बघा, ह्या पण ताई का नाही माझ्या शेजारीच आलेत. तर हळदी कुंकू आम्ही लावलेलं आणि बसलोय हसत खेळत. तर आता बघा हळदी कुंकू झाली, उभा राहिलोय आणि खूप एन्जॉय केलेत बरं का. गायू बघा, गाईचं झाडू लागत आहे. खूप म्हणजे खूप मस्ती करत आहे. इथं सर्व स्टेटच्या फौजमध्ये असं असतं ना, सर्व स्टेटच्या. तर आपल्या स्टेटचे लोक दुसऱ्यांचं जसं पंजाबी वगैरे बघायचं फंक्शन असलं की आपल्याला वेगळंच वाटतं ना, तसं आपलं मराठीचं बघायचं फंक्शन त्यांना खूप आवडतं. लेझिम, डान्स, फुगड्या वगैरे खूप आवडतं. चला अजून हळद कुंकू चालले चालूच आहे. आणि इथं सर्वजण आम्ही उभा राहिलोय आणि ह्या ताई मी बोलतोय, माहिती देते इथं किती महिने झाले येऊन वगैरे. तर बघू शकता तुम्ही, ही अशी एन्जॉय चाललेली आहे. आज खूप एन्जॉय केले. आणि हाय करतेत बघा ताई लोक. आणि हे बघा पिलू आहे माझ्या सोबतीला. आज गाणी खूप खूप छान छान लावलेत म्हणून हसायला लागलोय, पण गाणी इतकी पिंगा ग पोरी पिंगा हित आहे. तर गाणी खूपच झाले. तर चला आता मी उखाणे घेते, कसे वाटले नक्की सांगा. सर्वच घेणार आहे आम्ही मिळून.
म्हणजे आपला पाहून हिंदी, थोडंफार हिंदी पण शिकू.
आवाज येतोय माझा?
त्या ताईंना म्हणा आता.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, अविनाश रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून. हॅलो.
निया निया आकाशात विमान चालते फास्ट, निया निया आकाशात विमान चालते फास्ट, सूरज रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
खूप छान.
तिरंगा करून देतो एका सैनिकाच्या पत्नीला सौभाग्याची जाण. तिरंगा करून देतो एका सैनिकाच्या पत्नीला.
हाँ, आपका, हाँ, बात लिया.
नाव घेते.
हाँ, दिखाया ना.
मला पाठवा. चला, टाळ्या पण वाजवा बाया बाई.
उभी राहते खडीला, उभी राहते खडीला, ऊन लागते साडीला, रमेश रावांचं नाव घेते सवासणींच्या जोडीला.
छान छान.
अरे भाई,
आणखी पुन्हा पुन्हा.
बिचारी इतना जा जा
लवकर.
तुम्ही घ्या की, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, चला तुम्ही घ्या आता.
घेते घेते. खोल्यात खोल्या सात खोल्या, खोल्यात खोल्या सात खोल्या, उघडून गेले आत, आत होते ताट, लाडवानं भरलेलं काठोकाठ, ताटाला केली खून, सूर्यकांत रावांचं नाव घेते समर्थांची सून. आता घर बांधू.
असू द्या, बातला आमच्या वहिनीनं.
ए, लवकर या. ओ ताई, ओ ताई, नाव घ्या, नाव.
होय.
नाव घ्या, नाव घ्या.
हॅलो बोलो, हॅलो हॅलो बोलो, हॅलो बोलो.
योगेश रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, मानसिंगरावांचे नाव घेते, तुमचा मान राखून.
ओ ताई, मागे मागे या सगळ्यांनी, लवकर.
काय आयडिया होत आहे तुमच्याकडं?
हिंदी वाले, हिंदी वाले कहाँ गए? अरे हिंदी में नाम ले लो, कोई नहीं, हस्बैंड का नाम ले लो.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात कोरलं, संदीपरावांचं नाव घेते, माझ्या मनात कोरलं.
चंदेरी सागर रुपेरी लाटा, चंदेरी सागर रुपेरी लाटा, जालिंद्ररावांचं नाव घेते, त्यांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा.
अहो, पेन्शन मध्ये वाटा, पेन्शन मध्ये वाटा.
काय होतंय हडबडीने?
हो, बंद केला.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, पवन सिंग माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
साता समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, साता समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, मनोज रावांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, संग्रामरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. बस, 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 तेवढं. अहो, कानात शिटी वाजवते तो.
लिंक पाठव.
लवकर.
निघाला ताई.
हो, ह्यांना परत 7:15ला ना पेपर आहे ताई उद्या, माहिती आहे का? आज ना बघू की हिचा उद्या पेपर. हिला बस, मी बसते. हा. दहावीचा नाही.
नहीं, छोड़ छोड़ तू छोड़, उनको लगा उनको.
आता तो बसलाय गेम मध्ये बसला. हो, तर झाली आमच्या हळदी कुंकू. कुणी उखाणे घेतली.
आणखी पुन्हा कोण आहे?
ह्या ताई राहिलेत फक्त उखाणे.
हा, मी बोलू पुन्हा?
हो, बोला. बघा, ह्या ताई राहिलेत, आमच्या दादावर आहेत, तेव्हा राहिले.
लई असतील फौजी.
वा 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 वा.
लई असतील फौजी, पण लाखात एक सूर्यकांत हा माझा फौजी.
बघा, वा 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 वा.
नाही नाही, लई असतील मनमौजी, पण लाखात एक सूर्यकांत हा माझा फौजी.
बघा, चुकल्या होत्या पण झालं बरोबर.
अरे तो वही है. बहुत बहुत होंगे, मतलब
नाही नाही, पाऊस आलाय हो तो. हे बघा, खूप इथं चाललंय गर्दी. खूप एन्जॉय केलंय आम्ही खूप. सगळे रंगबिरंगी झाले, हिरवी झाले साड्या बघा इकडे पण आहे. काय का होईना ताई, मजा आली आहे ना? नो, झालं ते जागा. सॉरी, काय नाही.
तर इथं चाललेलं आहे <clears throat> group फोटोची तयारी, ठीक आहे. तर भाऊ लोक बोलले ग्रुप फोटो काढायचा आहे, तर ते बघा बसा बसा म्हणायला लागले, तर बसायला लागलो. खूप हल्लागुल्ला आहे, पावसाचं वातावरण पण होतं आणि ह्याच्यानंतर खूप फंक्शन छान छान होत चाललेली. तर चला, आम्ही बसायला लागलो आणि असं उंची पण हे आणि बसण्याचं खाली ओलं पण आहे, पाऊस खूप आहे. कोण शिडीवर म्हणजे मॅचिंग करायचं चाललेलं आहे बसणं शिडीवरनं, एक अशी लाईन दुसऱ्यांदा खाली असं करून का नाही सर्वांचे चेहरे समोर आले पाहिजे फोटोमध्ये, अशी आमची तयारी चाललेली आहे. तर बसणार आहे. तर बघा, खूप सुंदर चाललाय. म्हणजे तर काय कसं हे आहे ना, कोण बसलं कोण साईडला उभं केलं, म्हणजे खूप छान फंक्शन जे पण ठरवलं होतं हळदी कुंकूचं कार्यक्रम खूप छानपैकी झालं. कुणाचं वाद नाही, कुणाचं काही हल्लागुल्ला नाही. खूप गोडी गोविंदाने सर्व काही इथं जे कार्यक्रम ठरलेलं ते झालेलं आहे, कुठल्यामध्ये काय नाही. आणि जसं महाराष्ट्र असं वाटतं की इथंच महाराष्ट्र आहे आपलं, मी गावाकडंच हे फंक्शन बघायला लागले. ठीक आहे, तर बघा फोटो वगैरे खेचायचं चाललंय, व्हिडिओ बनवतोय कोण.
तर हे बघा, फोटो बिटो खिचून झालेला आहे. तर चला, आता बघू आता कसे कसे आलो व्हिडिओमध्ये वगैरे. आणि तुम्हाला आवडलं की लाईक नक्कीच करा. सर्वांना सर्वांबद्दल कमेंट करा, कारण व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी पण छान छान कमेंट करा तुम्ही पण, कारण खूप ताई दिल्लीमध्ये आता जेवढे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघ दिसत आहे, त्या सर्व ताई मला ओळखीच्या झालेत. आता त्यांच्यासाठी पण कमेंट करा. तर चला, इथं मी साईडला उभं राहिलेली आहे ताईंसोबत आणि आता जाणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. दिल्ली नव्हे, हे महाराष्ट्रच वाटत होतं. तर काळजी घ्या. खूप एन्जॉय केलं आहे. खूप छान छान व्हिडिओ आहेत, येतील लवकर. आणि चला, धन्यवाद. काळजी घ्या, तुम्ही पण एन्जॉय करा.